सर्वप्रथम आपण word टू थाउजंड सेवन हा प्रोग्रॅम कसा सुरू करायचा ते पाहू. तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला तळाशी start नावाचे बटन दिसत आहे, तेथे क्लिक करा. त्यानंतर या बटनाच्या वरतीच असलेल्या ऑल प्रोग्रॅम्स या नावावर पॉइंटर न्या. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस या नावापुढे तुमचा कर्सर आणा. त्यामुळे या नावापुढे मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील सर्व प्रोग्रॅम्सची लिस्ट दिसू लागेल. त्यामधील सगळ्यात तळाच्या नावावर Microsoft Office Word two thousand seven वर क्लिक करा. हे क्लिक केल्यावर तुमचा word चा प्रोग्रॅम सुरू होईल आणि त्यामध्ये एक ब्लँक डॉक्युमेंट ओपन करून तुमच्यासमोर दाखवले जाईल. हा प्रोग्रॅम बंद करायचा असल्यास तुमच्या स्क्रीनच्या अगदी उजव्या कोपऱ्यात वर असलेल्या क्लोज या आयकॉनवर क्लिक करा, तुमचा प्रोग्रॅम बंद होईल.